पेण विधानसभेतून पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले शेकापचे अतुल म्हात्रे यांना मराठा समाज आंदोलक मनोज जरांगी पाटील यांनी पाठिंबा दिला आहे पेण विधानसभेतून मराठा समाजाचं पाठबळ मिळाल्याने अतुल म्हात्रे यांची ताकद वाढणार आहे पेण विधानसभेत मुख्य तेरी लढत होताना पाहायला मिळणार आहे अशातच आता शेकापच्या अतुल म्हात्रे यांना मिळालेलं पाठबळ त्यांना जिंकण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे मात्रे हो मात्रे अतुल म्हात्रे हे पहिल्यांदा निवडणुकीच्या रणांगणात उतरलेत शिवाय पेन विधानसभेतून असताना मुख्य लढत होणार हे अद्याप अस्पष्ट होत आहे मात्र अतुल म्हात्रे यांचं जड झाल्याने भाजपचे रवींद्र पाटील विरुद्ध शेकापचे अतुल म्हात्रे अशी लढत होणार आहे आणि या भेटीमध्ये त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे ज्या प्रकारचं वातावरण आताच्या महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्ये जी बी जे पी पक्षाची जी, जी धारणा आहे त्यांचं जे कार्य आहे त्याच्या विरोधात काम करत असताना इथे महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्याच्या उद्देशाने मी त्यांची भेट घेतली होती आणि त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे तर त्याची देखील आपल्याला घोषणा करतो आणि विशेष करून सांगू इच्छितो आता बिकॉज कालावधी संपत आलेला आहे मला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचाराच्या आपण पत्रकार मित्रांनी ज्या प्रकारचं सहकार्य केलं त्याच्याबद्दल आपलं सगळ्यांचे आभार आहेत मी ऋणी आहे आणि धन्यवाद व्हिडिओ रिपोर्टर तमशी सावंत के टीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल